सगळ्यांना हाय हॅलो. स्वस्त आणि मस्त साडीचं कलेक्शन बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मात्र सगळ्या ताईंनी करायचं आहे. रोज आपले यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असतात. बघा, खूप सुंदर आणि मस्त साडी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ऑनियन पिंक कलर आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये त्याला मस्त अशी मरून कलरची बॉर्डर जाणार आहे. ब्लाऊज पीस देखील तुम्हाला डिझायनर आणि कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. लाईटवेट साडी आहे, पार्टीवेअर साडी असणार आहे, इझी टू वेअर साडी असणार आहे. वेअर केल्यानंतर साडी बघून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी साडी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पार्टीवेअर साडी आहे. पूर्ण साडीमध्ये प्लेन जाणार आहे आणि मस्त डिझायनरमध्ये त्याची लेस जाणार आहे. सखींनो, लेस ही हेवी बॉर्डरमध्ये जाणार आहे. ब्लाऊज पीस बघून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस पूर्ण वर्कमध्ये तुम्हाला बॅक आणि फ्रंट दोन्ही साईडला ब्लाऊज हा तुम्हाला वर्कमध्ये जाणार आहे. सगळ्यांना आवडणारा हा ऑनियन पिंक कलर आहे. मटेरियल क्वालिटी खूप ऑसम आहे. साडीचं स्ट्रक्चर बघायचं आहे, खूप सुंदर आहे आणि मस्त साडी आहे. बॉर्डर बघायची आहे. बॉर्डरवरची डिझाईन बघा, अप्रतिम अशी डिझाईन आहे. निघणारी वगैरे अजिबात डिझाईन नाही सखींनो, लक्षात घ्यायचं आहे. पुढचे कलर आपण वन बाय वन बघूया. यातला कुठला जरी कलर तुम्हाला आवडला असेल तर खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सअप करून द्यायचा आहे. चला पुढचा रंग बघूया. रामा ग्रीन कलर आहे, अप्रतिम असा कलर आहे. पेट्रोल ब्लू कलरमध्ये त्याची मस्त अशी लेस जाऊन राहिली आहे. बघा, वेअर केल्यानंतर साडीचा लुक किती सुंदर आणि मस्त आहे. तो शाईनमध्ये साडी जात आहे. मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्ट सिल्कमध्ये या साडीची जाणार आहे. लेस बघायचे आहे. लेस खूप सुंदर आणि अप्रतिम असे अट्रॅक्टिव्ह अशी या साडीला दिलेली आहे. काम अगदी प्रॉपर आणि मस्त पद्धतीने या साडीला केलेलं आहे. ऑल ओव्हर साडी पूर्ण प्लेन जाणार आहे. लेस मात्र पूर्ण स्टार्ट टू एंड पर्यंत तुम्हाला लेस जाणार आहे. खूप सुंदर आणि मस्त असं आर्टिकल आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सखींनो. ज्यांनाही हवं असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअप करायचं आहे. डेली आपले यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असतात, सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. बघून घ्या, साडी खूप अप्रतिम आहे. ब्लाऊज पीस पण खूप वर्कमध्ये छान दिलेला आहे. रॉ सिल्कमध्ये त्याचा ब्लाऊज जातो, डिझायनर ब्लाऊज. सुंदर आणि मस्त असा कलर आहे. पेट्रोल ब्लू कलरमध्ये त्याचं कॉन्ट्रास्टमध्ये त्याला लेस जाणार आहे. साडीचे मटेरियल क्वालिटी खूप सुंदर अप्रतिम आहे. इझी तुम्ही वेअर करू शकतात आणि वॉशेबल आहे, घरीच तुम्ही वॉश करू शकतात. लग्न वगैरेसाठी जर तुम्हाला ही साडी हवी असेल, हळदी वगैरेला, तरीसुद्धा ही तुम्ही साडी वेअर करू शकतात. पार्टीवेअर साडी आहे सखींनो. कॅटलॉग पीसची साडी तुम्हाला शो करते आहे.
खूप मस्त आणि युनिक कलर सगळे आलेले आहे. यातला कुठला जरी कलर तुम्हाला आवडला असेल तर मला पटकन चटकन व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. सगळ्यांना लाईक जाणारा हा ग्रे कलर आहे. अप्रतिम अशी साडी आहे. लाईटवेट साडी आहे, इझी टू वेअर, खूप मस्त आणि अप्रतिम अशी साडी आहे. बघा, साडी वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसते की नाही. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. वेअर केल्यानंतर साडी बघायची आहे, ब्लाऊज पीस बघायचा आहे. आठशे नव्वदचा रेंजमध्ये ही साडी तुम्हाला जाणार आहे सखींनो. पुढचा कलर बघून घ्या. वाव असा गोल्डन कलर आहे. गोल्डन कलरला मस्त अशी मरून कलरची लेस जाते आहे. ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला मरून कलरमध्ये जाणार आहे. बघून घ्या, सुंदर आणि मस्त अशी क्वालिटीची साडी आहे. पार्टीवेअर साडी आहे, बघून घ्या. पार्टीवेअरमध्ये म्हणजे तुम्ही कुठल्याही फंक्शनला इझी वेअर करू शकतात. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. गोल्डन कलर, गोल्डन कलरला मरून कलरचं कॉन्ट्रास्टमध्ये डिझायनर ब्लाऊज आहे. साडीचं प्लेटिंग बघायचं आहे. फिनिशिंग खूप सुंदर आणि अप्रतिम या साड्यांची गेलेली आहे सखींनो. वाव असा मरून कलर आहे, बघून घ्या, आहे की नाही सुंदर. प्रॉपर असा मस्त मरून कलर आहे आणि त्याला पिकॉक कलरचं मस्त अशी लेस जाणार आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला काठ जसा असेल त्याच कलरमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस जाणार आहे सखींनो. व्यवस्थितशीर साडी समजून घ्यायची आहे आणि त्यानंतरच बुक करायची आहे. हा पिक्चर बघायचा आहे. प्रत्येक साडीचं पोस्टर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे सखींनो. सगळ्यांनी पोस्टरवरनं साडी लक्षात घ्यायची आहे. ओपन करून दाखवण्यापेक्षा पोस्टरमध्ये तुम्हाला पूर्ण साडी पटकन लक्षात येणार आहे. ब्लाऊज वगैरे कसा आहे तो सुद्धा तुम्हाला पोस्टरमधनं लक्षात येणार आहे. जसा कलर तुम्हाला कॅमेरामध्ये शो होत आहे सेम कलर तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि ज्या सखींना जर स्पेशली फोटो वगैरे जर हवं असेल साडीचं ते देखील आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करूया. तुम्ही मला व्हॉट्सॲप करायचं आहे. आणि ज्या सखींना आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जर ॲड व्हायचं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सॲप करायचं आहे.